चुकांना तिचा पदर आणि तिच्या दुःखाला त्याचा खांदा असतो. तो चिडला तर तिनं शांत राहायचं असतं. कपातल्या वादळाला चहाबरोबरच संपवायचं असतं. आनंदाचं उद्यान असतं, जबाबदारीचं वाण असतं. लग्न लग्न म्हणजे लग्नच असतं मंडळी. सज्जन हो, काळ बदलतो, चालीरीती बदलतात. काळाच्या बदलत्या धारेमध्ये एक प्रवाह चिरंतर असतो, त्यालाच म्हणतात संस्कृती. आणि या संस्कृतीमध्ये आपल्या जीवनाची साथ शोधायची, आकांक्षा, आवड, निवड यांचा मेळ घालायचा आणि गृहस्थ आश्रमाचा उंबरठा ओलांडण्याचा सुरेल सोहळा म्हणजे विवाह सोहळा, ज्यांच्या केवळ सुगंध स्मृतीने हृदयाचा महासागर हेलावतो, पापण्याच्या कडा पाझरतात, गतकाळातील गोड आठवणीने मनाचे आकाश भरून येते. अशा प्रियजनापैकी आपण एक आहात, ज्यांच्या हाताच्या पाठीशी स्नेहपूर्वक जिव्हाळ्याचे मन आहे. त्या पवित्र करकमळांनी वधूवरावर अक्षदांचे उधळण करण्याकरता आलेल्या सर्वच सन्माननीय पाहुणे मंडळीचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. प्रिय हो, आत्मीयतेने आलात आणि आत्मीयता समृद्ध होत गेली इतके की त्या ठिकाणी आपलेपणाचं राज्य निर्माण झालं. अशा या भारावलेल्या मंगलमय वातावरणात कुठेतरी उणीव असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा या मंगलमय आनंदाच्या संपन्नतेचे रूप नजरेसमोर आणताना आपण या ठिकाणी दयाळू व्हावं एवढीच आपल्याकडे मागणी करतो. आणि सरगम ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून एकमेकांना स्वीकारणारी जोडी आहे. आपल्या आशीर्वादाच्या बळावर, आपल्या शुभेच्छाच्या बळावर त्यांना इथून पुढचं जीवनमान एकमेकांच्या हृदयामध्ये घर करून राहायचंय, एकमेकांना स्वीकारायचंय आणि आपल्या शुभेच्छा आणि आपले आशीर्वाद त्यांना लाख मोलाचे आहेत. म्हणून या दोन्ही परिवारांनी दिलेल्या लाख मोलाच्या शुभेच्छाच्या बळावरच ही दोन जोडी गोळी आपल्या गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणून एकमेकांच्या मनातले भाव निश्चितता एक ही जिंदगी आहे, हे आयुष्य आहे आणि हे जे नातं आहे, पती आणि पत्नीचं नातं आपल्या आशीर्वादाच्या माध्यमातून आयुष्य नात्यास अर्पण केलं जातं. म्हणून या जिंदगीवर एक सुंदर असं हिंदी सॉन्ग आपल्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतो आहे.